औषध आहे. हे औषध मी तुम्हाला सर्व लोकांना घरी तयार करायला सांगणार आहे. हे औषध तुमच्या नाना तक्रारी कमी करेल. हे औषध तुम्ही सर्व लोकांनी घरी तयार करायचं. हे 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 तेल म्हणजे किंवा हे औषध तयार करण्याची विधी किंवा तयार करण्याची पद्धत मी आपल्या सर्व लोकांना सांगणार आहे, जे अत्यंत उपकारक आहे, जे अत्यंत जबरदस्त असं आहे. कुठल्या कशा प्रकारचे ते औषध करायचं किंवा या औषधाचं नाव काय, हे औषध तुम्ही सर्व लोक एकदम करायला सोपं आणि पूर्वीच्या काळी अशी संग्रही असायची औषध, वेगवेगळ्या तक्रारीमध्ये वेगवेगळ्या आजारामध्ये याचा वापर केला जायचा. आणि म्हणजे आजीबाईच्या बटव्यातील हे औषध अत्यंत गुणकारी, हे औषध अत्यंत लाभदायी असं आहे. परंतु बऱ्याच लोकांना याविषयी माहीत नाही. त्यामुळे पटापट तुम्ही जर तुम्हाला नोटिफिकेशन मिळाले असेल तर तुम्ही लाईव्हला यावं अशी विनंती मी तुम्हाला या लाईव्ह सेशनच्या माध्यमातून करत आहे. हे औषध अतिउत्कृष्ट आहे. हे औषध तुम्ही वापरसाल, चमत्कार घडावा म्हणजे आयुर्वेदामध्ये चमत्कार कशा पद्धतीने असतो हे जर तुम्हाला अनुभवायचं असेल तर हे औषध तुम्ही तयार करा. तुम्हाला संधिवात असेल, गुडघेदुखी असेल, कंबरदुखी असेल, मानदुखी असेल, पाठदुखी असेल, वाताच्या चमका, वाताच्या वेदना याच्यामुळे तुम्हाला जर हैराण झाला असाल तर हे 100 वर्षाचं जुनं औषध तुम्हाला मॅजिक रिझल्ट देईल. बरं, हे औषध कशा पद्धतीने करायचं, काय काय घटक असतात, ह्याही गोष्टीचं वर्णन मी तुम्हाला या लाईव्ह सेशनच्या माध्यमातून करणार आहे. हे औषध काचेच्या बाटलीमध्ये ठेवायचं. काचेची बाटली घ्यायची, एक रोलरची बाटली बाजारामध्ये मिळते. या रोलरच्या बाटलीमध्ये हे औषध भरून ठेवायचं. एक 3-4 3-4 mlच्या अशी जरी तुम्ही काचेच्या बाटल्या घेतल्या आणि त्या ठेवल्या, 3-4 3-4 mlच्या बाटल्या घेतल्या, ठेवल्या आणि लावल्या वेगवेगळ्या त्रासावरती, तर हे औषध पहिल्यांदा कशा पद्धतीने तयार करायचं सांगतो आणि नंतर या औषधाचा फायदा कसा करायचा ते सांगतो. एक बाटली घ्या किंवा एक हवाबंद असा डबा घ्या, त्याच्यामध्ये 50 ग्रॅम तुम्हाला घरी तयार करायचं असेल तर तुम्ही साधारण 5-5 ग्रॅम तुम्ही तयार करा, म्हणजे एकत्र घ्या. 5 ग्रॅम भीमसेनी कापूर घ्या, 5 ग्रॅम भीमसेनी कापूर, 5 ग्रॅम ओवा, ओवा फूल किंवा ओवा अर्क किंवा ते थायमोल असं म्हणतात, म्हणजे आपलं ओव्याचा याचा काही संबंध नाही. ओवा फूल अर्क, भीमसेनी कापूर अर्क, भीमसेनी कापूर आपल्या सर्व लोकांना माहिती आहे. आणि पुदिना अर्क, पुदिन्याचा अर्क, पुदिना अर्क बाजारामध्ये तुम्ही मागितलं तरीसुद्धा मिळून जाईल. त्याला पेपरमिंटसुद्धा असं म्हणतात, पुदिना अर्क. तर हे तीनही औषधं एकत्र घ्यायचे.
तीनही औषधं 10-10 ग्रॅम या स्वरूपात एकत्र मिसळून डब्यात ठेवायचं, थोडंसं हलवायचं. एक 15 ते 20 मिनिटांनी गार असं तुम्ही हात जर बाहेर लावला तर गार असं असं टेम्परेचर तुम्हाला लक्षात येऊन जाईल. आणि हे औषध काचेच्या रोलरच्या बाटलीत ठेवायचं. या औषधाला हात लावायचा नाही. या औषधाला जर हात लावताय, डोळ्याची आग, डोळ्याची जळजळसुद्धा होण्याची दाट शक्यता असते. त्यामुळे या औषधाला हात लावायचा नाही. ही गोष्ट आपण सर्वांनी लक्षात घ्यावी. हे औषध तयार केल्यानंतर तुम्ही ते काचेच्या बाटलीत ठेवायचं. काचेच्या बाटलीत ठेवल्यानंतर रोलरच्या सर्दी झाले, शिंका झाल्यात, आता सध्या पावसाचं वातावरण आहे, सर्दी शिंका कॉमन तक्रार असते. सर्दी शिंका डोकेदुखी असेल तर कसं वापरायचं, पुन्हा हे औषध कसं करायला सांगतो. आता नवीनच काही लोक जॉईन झालेले आहेत, तर तुम्ही ज्यावेळेला जास्त लोक जॉईन होतील त्यावेळेला सांगेल, नंतर परत लोक कमेंट करतात कशा पद्धतीने तयार करायचं. हे औषध तुम्ही लावताय, असं रिझवताय या बाजूला या बाजूला आणि थोडा वास घेताय. सर्दी किंवा कफ किंवा शिंका भयंकर असतील, डोकं दुखत असेल, अशा वेळेला घ्यायचं, या भागात लावायचं, या भागात लावायचं, या भागात लावायचं, या भागात लावायचं. डोकं दुखायचं लागलीच कमी होतं, एकदम मस्त आराम मिळतो. मान दुखत असेल रोलरच्या बाटलीने मानेवरती फिरवायचं. कंबर दुखत असेल रोलरच्या बाटलीने कंबर दुखत फिरवायचं. दम लागत असेल, तो काय छातीचा भाग आहे त्या भागावरती असं फिरवायचं. कारण माझा अवकडे हे औषध संग्रही असतं, बऱ्याच लोकांना मी देत असतो. शोल्डर दुखत असेल शोल्डर लावा, गुडघा दुखत असेल गुडघ्याला लावा, पोटऱ्या वळत असेल, क्रॅम्प्स येत असेल क्रॅम्प्सवरती लावा, टाच दुखत असेल टाचेवरती लावा, मान दुखत असेल मानेवरती लावा. बऱ्याच आजारामध्ये वापरता येतं, अगदी पोटाच्या आजारातसुद्धा वापरता येतं. त्यामुळे टिकून राहा. बऱ्याच गोष्टी मी तुम्हाला सांगणार आहे, बऱ्याच गोष्टींचं वर्णनसुद्धा करणार आहे. तर हे औषध तुम्ही अवश्य तयार करा. हे औषधाला फक्त हात लावायचं नाही, कारण ह्याच्यामध्ये जे काही उडनशील तत्व असतात, भीमसेनी कापूर, पुदिना अर्क, ओवा अर्क, हे उष्ण तीक्ष्ण गुणाचे असतात. ते जर डोळ्याला गेलं किंवा अवघड जागी लागलं तर जराशी आग होईल, म्हणजे दाह होईल. त्यामुळे हे औषध लावताना जरा विचार करायचा, त्याला हात लावायचा नाही किंवा डोळ्याला लागणार नाही याची काळजी घ्यायची. उलट्या झाला, जुलाब झाला तरीसुद्धा हे औषध वापरता येतं. साध्या पाण्यातून, कोमट पाण्यातून किंवा चहातून एक दोन थेंब तरी टाकले तरीसुद्धा तुमच्या उलट्या थांबतात, तुमच्या जुलाब थांबतात. जुलाब दूषित पाण्यामुळं आजकाल बघा पावसाळी दिवस आहेत, दूषित पाण्यामुळं जुलाबसुद्धा होतात. या दूषित पाण्यामुळं जुलाब थांबवायचे असतील तर हे औषध अत्यंत उपयुक्त. काय करायचं, दूषित पाण्यामुळे जर जुलाब होत असेल तर पाण्यामध्ये एक दोन दोन तीन थेंब जरी टाकले तरी जुलाब किंवा उलट्या ज्या येत असतात त्या उलट्या जुलाब थांबून जातात. अत्यंत उत्कृष्ट आणि जबरदस्त असं हे औषध आहे. बऱ्याच लोकांना वेगवेगळ्या समस्या असतात बघा. आता समस्या अशा असतात की अडचणीच्या समस्या असतात. अडचणीच्या समस्या म्हणजे तुम्हाला जर गॅप झाली असेल, कमरेमध्ये गॅप असेल, तर जे काय वाताने चमका मारतात किंवा मुंग्या येतात बघा, हातापायाला मुंग्या येतात. हातापायाला मुंग्या येत असतील तर हे काय करायचं, हे औषध जर तुम्ही त्या मुंग्या येण्या याच्यावरती लावताय तरीसुद्धा हातापायाच्या मुंग्या कमी होऊन जातील. इतकं जबरदस्त तुम्ही हे स्वतः सगळे लोक घरी तयार करू शकता, त्याचा फायदा घेऊ शकता. कारण या औषधाचा फायदा घेऊन बऱ्याच लोकांना छान पद्धतीने आराम हा पडलेला आहे, छान पद्धतीने आराम पडत असतो. तर ह्याचा कितीतरी तुम्हाला फायदा सांगता येतो. या औषधाला अमृतधारा असं म्हणण्याची आपल्याकडे पद्धत आहे. या औषधाचं नाव अमृतधारा हे आहे. तर जुलाब, सर्दी, सर्दी पडसं याच्यावरती तुम्ही हे वापरू शकता. दाताच्या तक्रारी असेल, दातामध्ये ठणका असेल, दातात ठणका असेल किंवा दातात कीड झाली असेल, दातामध्ये वेदना असतील, काय करायचं, कापसावरती एक 2-4 थेंब ठेवायचे. 2-4 थेंब कापसावरती ठेवून तुम्ही थोडं दाबायचं. दाबलं तरीसुद्धा ठणका, वेदना एकदम चुटकीसारख्या कमी होऊन जातात. इतकं हे प्रभावी असं औषध आहे. अत्यंत प्रभावी, अत्यंत उपयोगी, अत्यंत गुणदायी, अत्यंत फलदायी असं हे अमृतधारा मिश्रण नावाचं औषध आहे. अमृतधारा मिश्रण तयार करण्याच्या पद्धती वेगवेगळ्या आहेत. तर हे तयार करण्याची पद्धत पुन्हा सांगतो. साधारण 10-10 ग्रॅम भीमसेनी कापूर घ्या, 10 ग्रॅम वापर अर्क घ्या आणि 10 ग्रॅम पुदिना अर्क घ्या. एकत्र मिक्स करायचं, डब्यामध्ये हलवायचं. एक 15-20 मिनिटांनी एक पातळ असा पदार्थ तयार होऊन जाईल. रोजरच्या बाटलीमध्ये ठेवा. रोजरच्या बाटलीत ठेवल्यानंतर ते तुम्ही ते लावा. विशेषतः ज्यावेळेला कोरोनाचा ज्यावेळेला खूप मोठ्या प्रमाणात हे चाललेला, म्हणजे खूप म्हणजे संसर्ग होत होता, त्यावेळेला नवीन नवीन बातम्या यायच्या, औषध कोरोनावरती काढलं गेलं, एका नगरकडतील एका व्यक्तीने त्यांनी हे औषध काढलं गेलं असं सांगितलं जायचं. आणि मग त्यावेळेला नक्की कुतूहल वाटायचं, काय नक्की औषध काढलं, तर हे दुसरं दुसरं काय नसून हेच औषध असतं अमृतधारा. आणि ह्या अमृतधाऱ्याचा खप त्यावेळेला प्रचंड प्रमाणात वाढला होता. प्रचंड प्रमाणात अमृतधारा विक्री गेली होती. भीमसेनी कापूर 5-5, 10-10 म्हणजे पट वाढला होता. भीमसेनी कापूर, पुदिना फुल अर्क, वावल अर्क. आणि आपल्याला माहिती आहे भीमसेनी कापराचा वापर वेगवेगळ्या त्रासामध्ये आपण करून घेता येतो. भीमसेनी कापराचा वापर करून आपण साधं तिळतेल घ्या, 100 ml तिळतेल घ्या शुद्ध प्रतीचं, त्याच्यामध्ये साधारण एक 15 ग्रॅम भीमसेनी कापूरची भुकटी टाकायची आणि मिश्रण हलवायचं, जरा कोमट करायचं. आणि हे जर तुम्ही वाताच्या वेदना, वाताच्या चमका याच्यावरती हे जर लावताय तर तुम्हाला वेगवेगळ्या त्रासामध्ये, वेगवेगळ्या विकारामध्ये छानपैकी आराम मिळत असतो. तर हे अमृतधारा मिश्रण नावाचं जे काही औषध हे तुम्हाला सांगितलं आहे, त्याचा वापर तुम्ही करून घ्या. त्याचा फायदा तुम्हाला सर्व लोकांना छान पद्धतीने नक्कीच होऊन जाईल. व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला किंवा व्हिडिओ तुम्ही पाहत असाल तर तुमच्या कमेंट्स मात्र वेगवेगळ्या मांडत जा. तुमच्या कमेंटला व्हिडिओ स्वरूपी किंवा असे वेगवेगळे असे हे घेऊन तुम्हाला अवश्य मी सांगत जाईल, जेणेकरून सर्वांना त्याचा छान पद्धतीने फायदा हा नक्कीच नक्कीच होऊन जाईल. हे अमृतधारा मिश्रण नावाचे म्हणजे एक औषध 10 आजारामध्ये, 10 त्रासामध्ये वापर करता येतो. इतकं प्रभावी, इतकं गुणधर्मान, फलदायी, सद्य फलदायी औषध आहे. तर हे औषध तयार करून त्याचा फायदा सर्वांनी घ्यावा अशी विनंती करून मी लाईव्ह सेशन संपवतो. तोपर्यंत पुढच्या लाईव्ह सेशन किंवा पुढच्या व्हिडिओच्या वेळी भेटतो. तोपर्यंत रामकृष्ण हरी. धन्यवाद, धन्यवाद. मुली पाहून पाहून.